दादा, मला एकच विचारायचं, आर्या बद्दल काय बोलाल? म्हणजे आर्याचं आम्हाला काय अजून कळतच नाही, गणित सुटतच नाही तिच्याबद्दलच, तर काय वाटतं त्या आर्या बद्दल काय बोलाल?
आर्या आर्या खूप महत्वाकांक्षा घेऊन त्या म कार्यक्रमामध्ये सहभागी झाली आहे. तुम्ही पहा, मला माहिती नाही ती आता जेवली का नाही. तू ब- बघितलं का तिला जेवताना तुम्ही काल परवा काय?
नाही.
नाही बघितलं ना? ती अ, घरामध्ये येण्याच्या अगोदर दोन येण्या येण्या अगोदरपासून दोन दिवस ती फक्त पाण्यावर आहे आणि मी आलो ना बाहेर तोपर्यंत ती पाण्यावरच होती. तिने अ, असं ती काय बोलली आहे, तिचं श्रद्धास्थान काय असेल तिथे ती बोललेली आहे की मी अ, मला बिग बॉस मध्ये मला ही संधी भेटू दे, तर मी अ, संधी भेटेपर्यंत मी काही खाणार नाहीये, फक्त पाण्यावर राहणार आहे. तर ती मी येई तोपर्यंत तरी ती पाण्यावरच होती. तर ती खूप महत्वाकांक्षा घेऊन तिथं आलेली आहे आणि ती महत्वाकांक्षा तुम्हाला तिला पाहताना दिसत असेल. म्हणजे ती अजून अजून तर तिचे खूप रंग तुमच्या समोर यायचे, ते येतीलच.
म्हणजे म्हणजे दादा आठवडाभर तिने काही खाल्लेलंच नाहीये.
काही खाल्लेलं नाहीये तिने, काही.
बापरे!
फक्त पाण्यावर आहे ती, पाण्यावर.
गेमसाठी एवढं.
हे आम्हाला माहितीच नाही.
म्हणजे कमाल आहे. मला असं बरं वाटतंय प्रियल की निदान आपल्या पॅनलमुळे आणि दादांच्यामुळे निदान बऱ्याच लोकांना समजेल तरी की आतमध्ये ती खरंच फक्त पाण्यावर आहे, नाहीतर ह्या गोष्टी आपल्याला कधी
येस. खरंच आहे.
ती फक्त पाण्यावर आहे.
कळल्याच नसत्या.
पाण्यावर आहे ती, फक्त पाण्यावर. मला आश्चर्य वाटतंय ती पाण्यावर असून एवढी एनर्जी तिच्यातून कुठे आहे जान्हवी बरोबर भांडण्याची. तुम्ही त्या दिवशी बघितलं असेल रितेश भाऊंनी तिला ते बल्ब वगैरे सगळं फोडण्याचे टास्क दिले होते ते, तर ते तेवढ्याच ताकदीने तिने ते केलं. खूप महत्वाकांक्षा घेऊन आलेली आहे ती. काय माहितीये ती गेम चेंजर पण होऊ शकेल कदाचित, असं मला वाटतंय.